मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. मुंबईतल्या झोन 1च्या हद्दीमध्ये वेगवेगळे 9 गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामध्ये आझाद मैदान पोलीस ठाण्यात 3, मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात 2, जे जे मार्ग, कुलाबा, MRA मार्ग आणि डोंगरी पोलीस ठाण्यात प्रत्येकी 1 गुन्हा दाखल करण्यात आला. बेकायदेशीर जमाव गोळा करणं, रस्ता अडवणं या प्रकरणी हे गुन्हे दाखल झाले असून अज्ञात मराठा आंदोलकांवर हे गुन्हे दाखल झाले. दरम्यान मराठा आंदोलकांनी घाबरू नये, सर्व गुन्हे रद्द केले जातील असं आश्वासन विखे पाटलांनी दिल्याची माहिती manoj jarange यांनी दिली.
ती जबाबदारी विखे पाटील साहेबांनी घेतली. मुंबईत जेवढे गुन्हे दाखल झाले, मुंबईत जेवढ्यावरती फाईन मारले गेले, हे आम्ही माघारी घेतो. कोणी फाईन भरू नका, केसेसचा सुद्धा सगळा निपटारा करून घेतो झालेल्यांचा, हे विखे साहेबांनी सांगितलं आणि ते मी करून घेतो. त्यामुळं मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाही. मी जीवनच मराठ्यासाठी जगतो, तुम्हाला ताण होईन असं मी वागणार नाही.
प्रश्न असा आहे पाटील, तुम्ही परत आल्यानंतर, रात्री परत आल्यानंतर, सगळे लोक तुमचे कार्यकर्ते परत आल्यानंतर गुन्हे नंतर दाखल केलेत. आज सकाळी तो विषय समोर आलेला आहे. रस्त्यावर रहदारीवर अडथळा निर्माण करणे, गोंधळ घालणे सार्वजनिक ठिकाणी, असे वेगवेगळे गुन्हे दाखल झाले ते अज्ञात व्यक्तीविरोधात.
आपण अज्ञात व्यक्तीवरती झाले तर आता अज्ञात कोण आहेत आम्हाला माहित नाही, ते दुसरेच असू शकते सरकारचे.
अज्ञात.
पण जर आमचा कोणी असेल तर विखे पाटील साहेबांनी सांगितलं की ते सगळे माघारी घेऊ ताबडतोब, ती बी माघारी घेतले जातील. पोरांनी कसलं टेन्शन घ्यायचं नाही.
Zee 24 Taas.